श्रीरामनवमी निमित्ताने धुळे शहरामधून श्रीरामनवमी उत्सव समितीच्या वतीने बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरामध्ये संतोषी माता चौकापासून या बाईक रॅलीची सुरुवात करण्यात आली असून आमदार अनुप अग्रवाल, राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बाईक रॅलीला सुरुवात झालेली आहे. या बाईक रॅलीमध्ये महिला पारंपरिक वेशभूषा धारण करून मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या आहेत. शहरामध्ये प्रमुख रस्त्यावरून ही बाईक रॅली काढण्यात आली आहे. श्रीराम नवमी उत्सव शांततेमध्ये साजरा करा असं आवाहन यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांनी धुळेकर नागरिकांना केलं.
जो राक्षसी कायदा होता वक्फ बोर्डचा, त्याच्यावर रात्रीच या देशाचे राष्ट्रपती यांची स्वाक्षरी झाल्या आणि आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. त्यानिमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिवसाच्याही सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आज आपल्या प्रभूची जयंती आहे, शांततेत आणि उत्साहात ही जयंती आपण साजरी करू.
तर आपण धुळ्यामधली ही दृश्य पाहतो आहोत. रामनवमी निमित्त बाईक रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बाईक रॅलीला मोठ्या संख्येने सुरुवात झालेली आहे आणि यावेळी महिलांनी देखील पारंपरिक वेशभूषेमध्ये या बाईक रॅलीमध्ये सहभाग घेतला होता.